नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व बघणार आहोत. म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला बघा काय काय कार्य ह्या दिवशी करायचे आहेत, कोणती कामे करायची आहेत आणि ती का करायची आहेत हे ह्या व्हिडिओमधून आपण समजून घेऊ. बघा, मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व हे सर्व महिन्यांमध्ये मी मागच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेले आहे की मार्गशीर्ष महिन्याचे हे महत्त्व इतके का आहे. सर्व महिन्यांमध्ये जेव्हा आपले बारा महिने येतात त्या बारा महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व हे सर्वात जास्त असे महत्त्व आहे आणि सर्वात पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा मानला जातो. आणि श्रीकृष्णांना मार्गशीर्ष महिना बघा समर्पित आहे, कारण श्रीकृष्णांनी याच महिन्यामध्ये गीतेचा उपदेश केला होता. म्हणून मार्गशीर्ष महिना म्हणजे स्वतः श्रीकृष्णच असं श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यांना श्रावण महिन्याने इतकेच महत्त्व आहे. सगळ्यात पवित्र महिना हा मार्गशीर्ष महिनाच मानला जातो. त्याच्यामुळे आपण ह्या महिन्यामध्ये जेही कार्य करणार आहोत, जेही कामे करणार आहोत त्याचं अत्यंत पवित्र आणि आपल्याला अधिक फळ मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला ही कामे करायची आहेत. तर ही कामे कोणती आहेत तर बघा, ह्या महिन्यांमध्ये गंगा स्नानाला आणि दानाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. परंतु बघा, आता सगळीकडेच काही आपल्याला शक्य नाही सगळ्यांनाच की नद्यांमध्ये, पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं. हा, ज्यांच्याकडे नद्या आहेत त्यांनी स्नान केलं किंवा जे गेले तीर्थक्षेत्री आणि त्यांनी स्नान केलं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांना तर पुण्य अधिक मिळणार आहेच. परंतु आता आपण घरी आहे, आपल्याच घराजवळ नद्या नाही आहे, मग आता आपण काय करायचं, मग नद्यांचा पवित्र स्नानाचं पुण्य आपण कसं मिळवायचं? तर बघा, आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यांमध्ये तुम्हाला माहितीच आहे की गंगाजल आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आणि गंगा स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळवायचं आहे. तर आता हे तर आपल्याला गंगा स्नानाचं पुण्यचं आपल्याला कळालं की ह्या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पुण्य गंगा स्नानाला अधिक पुण्य आहे. तसेच दानधर्माला बघा अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्याच्यामुळे शक्य असल्यास तुम्हाला जे जमेल ते गरजूंना बघा, जे खरंच ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांना तुम्ही दानधर्म करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला दानधर्म खूप महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा दानधर्म करायचा आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा याचं मार्गशीर्ष पौर्णिमेचं खूप महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी जसे गंगा स्नान करायचंच आहे तसंच आपल्याला दानधर्मही ह्या दिवशी करायचा आहे.
बघा आपल्याला जे गरजू आहेत त्याला पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला यथाशक्ती जे जमेल ते तुम्हाला दान करता येईल. बघा आता थंडीचे दिवस आहे, तुम्हाला ब्लँकेटसुद्धा एखादं जरी तुम्ही एखाद्याला गरजूला दिलं तरी त्याची बघा थंडीपासून सुरक्षितता होणार आहे. किंवा तुम्ही अन्नदान तर हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अन्नदानही करू शकता. बघा त्या दिवशी द दत्त जयंती आणि अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे आणि ती मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरी करणार आहोत. त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म आणि गंगा स्नानाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. बघा आता पौर्णिमा प्रारंभ हा चार डिसेंबरला आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि पाच डिसेंबरला चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होत आहे. तर बघा आता आपल्याला या दिवशी सत्यनारायण केव्हा करायचं आहे, तर तुम्हाला माहिती आहे की चा बघा सकाळीच आठ वाजून आठ सदोतीस मिनिटांनी जेव्हा पौर्णिमा प्रारंभ होत आहे चार डिसेंबरला, त्याच दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करण्यालाही अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे बघा. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशीपासून सुद्धा सत्यनारायणाला सुरुवात करू शकता किंवा जे रेग्युलर करत असतील त्यांनी सुद्धा सत्यनारायणाची पूजा ह्या दिवशी अवश्य चार डिसेंबरलाच करायची आहे. बघा किती योग आलेला आहे की ह्या दिवशी आपल्याला पौर्णिमेचा सत्यनारायण सुद्धा घडणार आहे, दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाणार आहे आणि अन्नपूर्णा जयंती सुद्धा ह्या दिवशी केली जा होणार आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा आहे. त्याच्यामुळे बघा किती पूजा आपल्याला ह्या दिवशी करायचा आहे, असा योग आलेला आहे हा. त्याच्यामुळे बघा पौर्णिमेच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि आपल्याला लक्ष्मी मातांची पूजा करायची आहे. त्यांना ह्या दिवशी व त्यांची भक्ती जर आपण केली तर आपल्याला लक्ष्मी माता प्रसन्न होत असते, आपल्यावर त्यांची कृपादृष्टी राहते. तर आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे पौर्णिमेच्या दिवशी, तर बघा सर्वात अगोदर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे आणि नीटनेटकं स्वच्छ करून त्या दिवशी बघा आपण ज्या देवाच्या भोवती खाली जे कापड अंथरतो ते कापड आपल्याला स्वच्छ करायचं आहे. मग देव आपल्याला स्वच्छ करायचे आहे. तुम्ही ज्याने स्वच्छ करत असाल देव त्याने तुम्ही घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. बघा तुम्ही दह्या दुधाने जरी स्वच्छ करत असाल तर आपल्याला दह्या दुधाने स्वच्छ करायचे आहे. आपल्याला त्यांचा अभिषेक करायचा आहे आणि मग परत त्यांच्या देवघरामध्ये त्यांची मांडणी करायची आहे. आपण बघा त्यांचा हळदी कुंकू दिवा धूप दीप दाखवून त्यांची पूजा यथाशक्ती करायची आहे. आणि देवांना आपण बघा ह्या दिवशी शिऱ्याचा किंवा खिरीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आपण गुरुवारच्या पूजेला तर दाखवणारच आहोत, परंतु बघा तुम्ही दुधाचा सुद्धा दूध आटवून सुद्धा पौर्णिमेला तुम्ही दाखवू शकता नैवेद्य देवांना. व कारण आपण पौर्णिमा बघा कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा आपण दूध करत असतो. तुम्ही खीर केली किंवा शिरा केला तरी चालणार आहे किंवा दूध केलं तरी चालणार आहे आणि ते तुम्ही देवाला दाखवायचं आहे नैवेद्य सर्व स्वच्छ करून. आणि बघा ह्या दिवशी जसे सकाळी आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याचप्रमाणे आपल्याला द्यायचंच आहे सकाळी उठून सूर्याला अर्घ्य, त्याचप्रमाणे आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं ह्या दिवशी विसरायचं नाही. कारण की पौर्णिमेला बघा चंद्राला अर्घ्य देण्याचं इतकं महत्त्व आहे.
की साक्षात चंद्रदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचंच आहे. तर जेव्हा आपण रात्री चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे आणि या चंद्राची पूजा करायची आहे आणि चंद्राला सुद्धा आपल्याला शिरा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि चंद्राला अर्घ्य कसा द्यायचा आहे तर बघा, तांब्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे. तांदळाच्या अक्षदा टाकल्यानंतर आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे, नाहीतर आपल्याला कलशामध्ये दूध आणि पाणी घ्यायचं आहे आणि त्याने सुद्धा आपण चंद्राला अर्घ्य देऊ शकतो. आणि असं पवित्र अर्घ्य दिल्यानंतर बघा, भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची सेवाही आपल्याला घडत असते. आणि ह्या दिवशी बघा लक्ष्मी मातेचीही सेवा आपल्याला करायची आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याला स्वच्छ करायचा आहे, अभिषेक करायचा आहे. बघा फुलांनी आपण सुद्धा त्यांचा तीर्थ जे पंचामृत आहे ते शिंपडून फोटो पुसू शकतो, मूर्ती पुसू शकतो. त्याच्यावरती अभिषेक करून आपल्याला तो पूजाच्या घरामध्ये मांडायचा आहे आणि त्याला आपल्याला शिऱ्याचा आणि खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. साक्षात बघा पौर्णिमेला इतका योग आलेला आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व हे सर्व महिन्यांमध्ये वेगळे असे आहे. मै बघा सर्व पौर्णिमेमध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व हे वेगळेच आहे, त्याच्यामुळे सर्वात जास्त आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचेच आहे. आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व तर आपल्याला आपण सर्व महिन्यांमध्ये मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्या सांगितलेलंच आहे. त्याच्यामुळे ही पौर्णिमा एक लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि विष्णू भक्तीसाठी विशेष असे महत्त्व त्या ठेवून आहे. त्याच्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करायचे आहेत आणि छोटे छोटे उपाय आहे. बघा आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे, देवघर देवांना आपल्याला स्वच्छ अभिषेक करायचा आहे, आंघोळ घालायची आहे, त्यांचं पुन्हा मांडणी करायची आहे आणि तीर्थप्रसाद आपल्याला दाखवायचा आहे, खिरीचा असो किंवा शिऱ्याचा असो. आणि बघा गुरुवारलाही आपण खीर किंवा शिऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो. तर आपल्याला ह्या दिवशी हे करायचंच आहे आणि चंद्राला अर्घ्य द्यायचं अजिबात विसरायचं नाही आहे. आणि कारण की आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे त्याच्यामुळेच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. आणि लक्ष्मी प्राप्त बघा लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना खुश करण्याचा आणि प्राप्त करण्याचा हा विशेष असा महत्त्व पौर्णिमेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला विशेष अशी म पूजा ही आपली लक्ष्मी मातेची आणि विष्णूंची करायची आहे. तर चला, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.